नमस्कार, मी विश्वास असा. मी सध्या आहे भोकरदन ते जाफराबाद रस रस्त्यादरम्यान अनवा फाट्याजवळ. तुम्ही सध्या स्थिती पाहू शकता, या ठिकाणची स्थिती आहे अक्षरशः रोडवर रोड पाण्यामध्ये हरवलेला आहे. रोड पाण्यामध्ये हरवला असल्यामुळं लोकांना रस्ता शोधून शोधून आपली वाट काढावी लागते. ही या इथलं चित्र आहे. आणि आता तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, हे संपूर्ण हे संपूर्ण चित्र आहेत. भोकरदनकडून येणारा हा जाफराबादचा जाणारा रोड आहे. अक्षरशः दोन फूट पाणी या ठिकाणी दोन फूट पाणी या ठिकाणी साचलेलं आहे. आणि हे रस्त्याच्या गुत्तेदारानं या ठिकाणी रोडची उंची वाढवणे गरजेची होती. त्याचबरोबर याला बायपास म्हणजे एक छोटा पूल टाकणं गरजेचं होता, मात्र हा टाकला नसल्यानं आता या ठिकाणी आपण बघू शकतो, या ठिकाणी बघू शकतो की सगळा रोड पाण्याखाली गेलेला आहे आणि ही स्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. प्रशासनानं तातडीनं या रस्त्यावर येऊन या पाणी पाण्याचा मार्ग मोकळा करावा, कारण या ठिकाणी असंच पाणी साचतंय. या ठिकाणी अपघात देखील मोठी होण्याची शक्यता आहे. अशी स्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. कोणताही वाहनधारक यावर समाधानी नाही आहेत, कारण तारेवरली कसरत या ठिकाणी करावी लागते. हे बघा कसे लोक जोरानं गाडी चालवत आहेत. या ठिकाणचे चित्र आहे, हे चित्र आहेत या ठिकाणचं. बघा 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 पाणी कसं उडवत आहेत. हे ही स्थिती आहे या ठिकाणची निर्माण झालेली. आता आपण ही गाडी बघा किती खाली बुडती आहे या ठिकाणी. हे बघा, ही स्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि हे जवळपास या नाल्या आहेत, मी तुम्हाला नाल्या पण दाखवतोय. ह्या नाल्या नीचकामी नाल्या ठरलेल्या आहेत. या नाल्यांकडून नाल्यामधून कुठल्याही प्रकारे पाणी पास होत नाहीयेत. एक तळ्याचं स्वरूप या ठिकाणी आलेलं आहे. लोकांना मोठी या ठिकाणी कसरत करावी लागते. आता जी गाडी येते ती गाडी अक्षरशः पूर्ण चाक देखील या गाडीचं या ठिकाणी हे झालेलं आहे.
हे बघा या गाडीची अवस्था. हे भोकरदनचे चित्र आहे. बघा, भोकरदनच्या इतिहासातला रोड पाण्यात पाण्यात रोड हरवला. हे बघा, हे चित्र आहेत.
हे बघा बघा.
अजून सार्वजनिक बांधकाम विभाग हे कुठल्याही प्रकारे लक्ष देत नाहीयेत, कारण हे पाणी तातडीनं काढणं गरजेचं आहे.
ये देखो पानी देखो, वो देखो, वो देखो, वो देखो, वो देखो.
बघा, ही स्थिती या ठिकाणी उद्भवलेली आहे. भोकरदन जाफराबाद रोडवरील आणवा फाट्याजवळ रस्ता हरवला पाण्यात. ही स्थिती या ठिकाणची दिसून येते. सकाळी पाऊस जास्त असल्यामुळं या ठिकाणी पाणी अक्षरशः रोडवरून दुसऱ्या दुथडीला गेल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. अक्षरशः
नमस्कार मित्रांनो, हे प्रभू काय
ह्या नाल्या देखील दबलेल्या आहेत आणि ह्या भोकरदन आणवा रोडवरील हे चित्र आहेत. बघा किती कसरत या ठिकाणी करावी लागतीये.
हे पहा मित्रांनो.
अजून सार्वजनिक बांधकाम विभाग कुठल्याही प्रकारे याकडं लक्ष देत नसल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. रोडच्या रोडची स्थिती बघता हा रोड अक्षरशः पाण्यामध्ये गेलेला आहे. हे बघा, आता त- तलावाचे स्वरूप आलेले आणि मुलं.
नमस्कार मित्रांनो, आपण बघू शकता किती रोड रोडावर पाणी तुंबलेलं आहे, पुरा रोड झाकलेला आहे. या गाड्यांना जायला त्रास होत आहे.
चला, विकासाची गंगा, हीच विकासाची गंगा या ठिकाणी दिसून येते.
हे पहा मित्रांनो,
विकास, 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 विकास हरवला पाण्यात.
अ, पाण्यामध्ये उभा राहिलो तुम्ही.